जनतेचा बुलंद आवाज म्हणजे live मराठी ब्रेकींग न्यूज.
नमस्कार, मी मृणाली जाधव. live मराठी ब्रेकिंग न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर पाहूया आजच्या ठळक बातम्या.
शेती मातीत कष्ट करून समाधानात आनंद मानून जगणारी ही शेवटची पिढी आता गावात उरली आहे आणि आम्ही मात्र त्यांच्या जीवनाचे व्हिडिओज बनवून रील्सच्या जगात हरवलो आहोत. गावात भात लावणीला माणसं मिळत नाहीयेत आणि जीव धोक्यात घालून धबधब्यांवरती पार्ट्या करायला हजारोंची गर्दी जमली आहे. गावची ओढ आता फक्त गणपती आणि शिमग्यापुरतीच उरली आहे का हो? मेहनतीने उभी केलेली ही मातीची घरं, दगडी विहिरी, नैसर्गिक शेती, सण आणि संस्कृती, ह्या माणसांचं कष्टातलं साधं जीवन जर आपण जगलो नाही तर ओस पडलेल्या या जमिनी कवडीमोल किमतीला विकत घेऊन बिल्डर लॉबी निसर्गाच्या सानिध्यातली कोकणातली घरं परप्रांतीयांना विकतील. रीलमध्ये हरवलेल्या पिढीला रिअल लाईफ सोबत जोडण्यासाठी आम्ही एक प्रयोग सुरू केला आहे. ह्या पावसाळ्यात हिडन लोकेशन्स व्हायरल करण्याऐवजी आम्ही शेतकऱ्यांसोबत शेतीची कामं शिकलो. बांधावरची पेज भाकरी खाल्ली, लोकगीतं म्हणत चिखलात लावणी केली, रस आणि शिरवळ्यांची न्याहारी खाल्ली, व्हाळात डुबक्या मारून सुशेगात जीवनही अनुभवलं. जुनं जीवन नव्याने जगणारी एक कम्युनिटी आपण उभी करतोय. एक पर्यावरणपूरक, साधं पण समृद्ध जीवन जगायचा प्रयत्न करतोय. गाव म्हणजे फक्त मजा करण्याची जागा नाही,
तर जीवन जगण्याची शाळा आहे.